नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर मी तुम्हाला ज्यावेळेस आरी वर्क ब्लाऊज पिसावर असतं तर त्यावेळेला कशा पद्धतीने कटिंग करावं लागते किंवा स्टिच करावं लागतं मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगते. हे डबल फोल्डमध्ये कपडा आहे पूर्ण आणि जसा गळा आहे आपल्याला त्यानुसार आपल्याला खडूने मार्क करून घ्यायचे आणि मी याला टाचन पिन लावली आणि स्टोनवर स्टोन आले पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला त्याची घडी घालायची, कारण मागं पुढं व्हायला नको. आता आपल्याला गळा तीनचा बसतोय असा, तर आपण जिथं अडीच येते तिथपासून आपण सरळ लाईन जरी आखली जसं मी तुम्हाला दाखवते तसं आपण शिलाई जरी मारली तर ते कमी होऊन जातं हे अशा पद्धतीने. तर आपल्याला उलट्या बाजूने शिलाई मारून घ्यायची जसं मी तुम्हाला दाखवते आणि मग त्याच्यानंतर आपल्याला गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर सोपी पद्धत आहे, अगोदर पूर्ण आखून घ्या आणि त्याच्यानंतर आपण कटिंग करा. ज्यावेळेस आपण गळ्याचे रुंदीकरण कमी करतो म्हणजे आपण अडीचचा गळा घेण्यासाठी तर ती शिलाई आपल्याला पूर्ण क्रॉसमध्ये खाली काढून घ्यायची. तर हे दाब आहेत. आता याच्यामध्ये उजवी साईड आणि डावी साईड, आता तुम्हाला कशा पद्धतीने लागते, स्टोन कोणत्या बाजूने आहेत आणि कोणत्या बाजूने शिलाई लागते तर मी तुम्हाला दाखवते. मी उजव्या साईडचा दाब लावलेला आणि त्यानुसार मग मी याला शिलाई मारून घेणार. तर मी पहिले खोलून टाकते डबल दाब आणि सिंगल फोल्ड आपल्याला बसवून घ्यायचं आहे, सिंगल फूट आपल्याला बसवायचं आहे. आता मी उजव्या साईडचं बसवले, तर जसं आहे तसं त्याच्यावर मी अस्तर ठेवले. आता अस्तर खालची बाजू सुईची आहे, वरची बाजू उलटी आहे. आता मी एक बरोबर कडेला शिलाई मारून घेतली, लक्षात राहिलं नाही, व्हिडिओ बंद होता. आणि शिलाई मारल्याच्या नंतर मी थोडंसं टच केले. टच केल्याच्या नंतर आपल्याला पुन्हा एकदा दाब शिलाई द्यायची. जसं आपण नॉर्मल पद्धतीने गळा जोडतो त्यानुसारच हे पण आहे, फक्त आपल्याला दाब जोडावा लागतो सिंगल, दुसरं काहीच नाही. आणि आपल्याला एकदम अर्धा इंचापेक्षा कमी, म्हणजे आपण ज्यावेळेस सुईचं करतो त्यावेळेस तुम्ही बघू शकतात का जे वर्क केलेलं आहे ब्लाऊज पिसावर त्याच्या कडेला एकदम शिलाई आली, एवढंच आपल्याला जागा सोडून द्यायची, जास्त सोडायची नाही. तर बघू शकतात. आणि नंतर मग आपल्याला पुन्हा एकदा दाब शिलाई द्यायची. आता दाब शिलाई देताना आपल्याला एक अशा पद्धतीने जवळजवळ हा ब्लाऊज पाठीमागची दाबशिलाई आपली देऊन झाली आणि नंतर काय करायचं तुम्ही फिनिशिंग बघू शकतात. नंतर काय करायचं आहे आपल्याला पूर्ण कडेने आपल्याला शिलाई मारून घ्यायची, म्हणजे अस्तर आणि मेन फॅब्रिक पूर्ण जोडून घ्यायचे. तर पुन्हा भेटू नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये. तो.